पुन्हा सुरू झालेले बायपास रस्त्याचे काम शेतकऱ्यांनी बंद पाडले. शेतकऱ्यांच्या विरोधाला न जुमानता पुन्हा हलगा मच्छे बायपासचे कामकाज सुरू करण्यात आले असून या कामकाजादरम्यान येथील शेतकऱ्यांनी रुद्रावतार दाखवत मशिनी बाहेर घालून पुन्हा एकदा विरोध व्यक्त केला आहे. अलारवाड क्रॉसजवळ हलगा मच्छे बायपास रस्त्याचे काम करण्यासाठी पुन्हा कंत्राटदारांनी यंत्रसामुग्री आणली होती. यामुळे शेतकऱ्यातून संताप व्यक्त करण्यात आला आहे. गेल्या चौदा वर्षापासून हे प्रयत्न सुरू असलेल्या कामाला शेतकऱ्यांनी विरोध करूनही अट्टाहास सोडला जात नाही. सध्या न्यायालयाने स्थगिती उठवली आहे. मात्र या रस्त्यामधील गेलेल्या जागेचे मालक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण झाले नाही. त्यामुळे रस्ता केला तरी भविष्यात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकार अडचणीत येणार हे निश्चित आहे. उच्च न्यायालयाने स्थगिती उठवली आहे. त्यामुळे कंत्राटदार पुन्हा रस्ता करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप होत आहे. या प्रकारामुळे शेतकरी संतप्त झाले आहेत. सध्या शेतामध्ये पिके आहेत, त्यामध्ये जर यंत्रसामग्री घालून नुकसान केल्यास शेतकरी गप्प बसणार नाहीत, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. अलारवाड क्रॉस येथे जेसीबीसह इतर यंत्रसामुग्री तैनात करण्यात आली आहे. त्यामुळे कंत्राटदार हा रस्ता करण्याच्या तयारीत आहेत हे लक्षात येताच आज समिती नेते रमाकांत कोंडुस्कर, शेतकरी नेते राजू मरवे, प्रकाश नायक, रवी पाटील यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी कंत्राटदार आणि उपस्थित अधिकाऱ्यांना जाब विचारून अखेर पुन्हा एकदा बायपासचे कामकाज बंद पाडले आहे. झिरो पॉईंट फिक्स झाल्याशिवाय, शेतकऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय कोणतेही काम करू नये. बायपासवर येऊनच शेतकऱ्यांशी चर्चा करावी, शासकीय कागदपत्रे दाखवूनच कामाला सुरुवात करावी, अन्यथा शेतकऱ्यांच्या उग्र संतापाला सामोरे जावे लागेल आणि होणाऱ्या परिणामांसाठी तयार राहावे लागेल, असा इशा निर्वाणीचा इशारा यावेळी उपस्थित संतप्त शेतकऱ्यांनी दिला आहे.
डिसमिस झालं का?
माहिती क्लिअर
सांगू दे थांबा हो.
मला जेवढं माहिती हे बघा, तुम्हाला सगळं माहिती आहे.
ऐकून घ्या.
मला जेवढं माहिती आहे मी तेवढं सांगतो. ह्याच्या व्यतिरिक्त पण असेल. हा ते हा अं, हा त्यांना बोलवलंय,
तुमचं जिम्मेदारी कोण लोक आहे? बोला की त्यांना बोला, त्यांनी येऊन दे.
फुकट तुम्ही मार खाणार.
तुमचं किती आहे की तेवढं म्हटलं तर ते बोलायला होत नाही.
ए, एक मिनिट थांबा. हे बघा, आत्ता सांगतो तुम्हाला. ए, एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
अधिकाऱ्याच्या समोर सांगतो आत्ता, फुकट तुम्ही मार खाणार.
हा, आज आज खाणारच.
जेलला जायला तयार आहे आम्ही.
लगेच बोलवा. तुम्हाला टाइम द्यायला किती वेळा द्यायचं, किती वेळा द्यायचं? हा, पोलीस डिपार्टमेंटला शेतकऱ्यांना तुम्ही त्रास करायला.
गेल्या दोन हजार अकरापासून आम्ही हलगा मच्छे बायपास या विरोधात प्रामाणिकपणे आणि सर्व शेतकरी एक एक होऊन, त्याचबरोबर आमच्या या भागातील रयत संघटना असू दे, निगिलुगी संघटना असू दे, या सर्वांच्या माध्यमातून दोन हजार अकरापासून आजपर्यंत लढतो आहोत आणि हा हलगा मच्छे बायपासला विरोध करतो आहोत. तेव्हा हा विरोधाला मातीत गाडून किंवा माननीय न्यायालयाचा आदेशाला सुद्धा मातीत गाडून हे जे स- सरकार आपल्या मन मर्जीप्रमाणे हा हलगा मच्छे बायपास करते आहे तो सरासर चुकीचा आहे. आणि हे चुकीचा असल्याकारणाने वास्तविक पाहता बेळगावचा झिरो पॉईंट हा एकोणीसशे तीस साली निश्चित केलेला आहे आणि तो एक तो निश्चित केलेला झिरो पॉईंट कधीही हलवता येत नाही आणि तो हलवता असेल तर त्याला काहीतरी कानून नियम आहेत आणि तो नियम मोडीत काढून हा हलगा मच्छे बायपासचा हा तिथं या अलारवाडकडे झिरो पॉईंट ठरवून त्याने हा हलगा मच्छे बायपास बे बेकायदेशीर करतायत.
तेव्हा हा बेकायदेशीर Halga Machhe बायपास जर तुम्ही याच्यापुढे जर करत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे आणि एकदा जर हा इथल्या शेतकरी जर उठला तर तुम्हाला मातीत गाडून आपल्या जमिनी वाचवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सरकारनं ताबडतोब याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या हा Halga Machhe बायपास रद्द करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी आमची सर समस्त शेतकरी बंधूतर्फे कळकळीची विनंती आहे.
हा Halga Machhe बायपास हा नसून झिरो पॉईंट चौदा ब्याऐंशी किलोमीटर गोवा रोडचं हे नोटिफिकेशन आहे. त्यावेळेला गव्हर्नमेंटनं दिल्लीला इथनं शेतकऱ्यांचा सह्या घेऊन गेल्यानंतर ते प्रपोजल केले जातं परमिशन. तर त्यावेळेला त्यांनी गणेबाई आणि देसूच्या लोकांची सहमती केलेली आमच्याकडे रेकॉर्ड आहे. मग मग त्यांनी ह्या वेळेला इकडे घुसले, त्यांचं काहीच नाही आहे काही त्या आणि त्याच्यात उल्लेख आहे काय वाइंडिंग आणि बांधकाम, पण हे काय नसताना यांनी इकडे घुसलेलं आहे. तर हे मी ह्या गड नाही काय झालं आहे, फक्त हा रोडच नव्हे तर आमच्या ह्या उत्तरेची जमीन सगळी खराब होणार आहे पाण्यामुळे.
नवीन संपादन जमीन नवीन संपादन करून घेतलं.
ह्याच्यानंतर ह्या जमिनीला आम्हाला पाणी मिळणार नाही, कारण ह्या बाजूने ह्या भाताच्या पिकाला पुरं पाणी मिळत असतं आहे. आणि हे हजारो एकर जमीन आजूबाजूचे एजंट घेऊन ही जमीन आमची आजूबाजूची शेती खराब करायला लागलेत. आणि सरकारला असेल तर आयोग नेमावा आणि येळूर रोडला येऊन बघावं की कशी शेती जमीन खराब व्हायला लागली ती. आज मी इथे त्यांना हे करतो, आम्हाला असं वाटायला लागलं की हे काय चाललं आहे सरकारचं बेकायदेशीर, काय हा आतंकवाद चालू आहे का शेती जमिनीत, असं शेतकऱ्यांना वाटायला लागलं आहे. बेकायदेशीर काम करणारं सगळं चाललेलं आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही दहा वर्ष झाली लढत आहे या लढ्यासाठी. तर एक दोन महिने थांबायचं आणि रस्ता करायला यायचं, ह्याच्यासाठी आमचा हा सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. आणि आमची ह्या याच्यात एरियात अर्धा एकर एक एकर जमीन आहे, किती लोकांना बेकार करणार तुम्ही? हां, असे लोकांना किती लोकांना बेकार करणार आहे तुम्ही हे करून हा रस्ता काढून? हे एवढंच माझं म्हणणं आहे. सुभाष भीमराव लाड.
दोन हजार अकरापासून आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करतो आहे. खरं म्हटलं तर गॅझेटमध्ये हा रस्ताच नाही आहे. गॅझेट काय सांगतं आहे, फिश मार्केटपासून त्या ठिकाणून ते तिथं झिरो मार्क आहे, तिथून रोड वाइंडिंग करा म्हणून गॅझेटमध्ये आहे. तर ते राजकारण्यांच्या दबावाखाली ह्या ते कॅन्सल करून ह्या ठिकाणी हे Halga Machhe बायपास या ठिकाणी जबरदस्तीनं केलं जातं आहे. शेतकऱ्यांना धुळीस मिळवून अधिकाऱ्यांना जे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टरांना वेगळी माहिती दिलेली आहे आणि ते कॉन्ट्रॅक्टर त्या अधिकाऱ्यांना वरच्या अधिकाऱ्यांना वेगळी माहिती देतात आणि हे असं चालत राहून इथं हे इलिगल काम चालू आहे. माझी विनंती आहे सरकारला तुमच्या माध्यमातून की तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना बोलवा, शेतकऱ्यांना बोलून शेतकऱ्यांकडनं मिटिंग घ्या, शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्या, शेतकरी काय मागतात ते पहिला बघा. शेतकऱ्यांचं म्हणणं एकच आहे की ही आमची तीन पिकं येणारी जमीन आहे, ही जमीन आमची थोडीशी थोडीशी जमीन आहे, ह्याच्यावरती आमचा रो रोटी रोजी चालते, तर आमचं शेत घेऊ नका. झिरो पॉईंट ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणून तुम्ही रस्ता करा, ही शेतकऱ्यांची मा मागणी आहे. परंतु कोणीही लीडर आपल्या ह्या आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे येऊन थांबलेला नाही आहे. माझी विनंती आहे जिल्हा पालकमंत्र्यांना एक विनंती आहे की आम्ही तुमच्याकडं आशेनं बघतो आहे, तर तुम्ही या ठिकाणी येऊन जातीनं या ठिकाणी येऊन या शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि संबंधित अधिकाऱ्यांना सांगावं, नाहीतर असं होणार की पुढे आम्हाला ह्या ठिकाणी शेतकरी उग्र आंदोलन करावं लागेल. आम्ही संपूर्ण शेतकरी उग्र आंदोलन या ठिकाणी करेन. मग ह्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला तर याला प्रशासन जबाबदार असणार आहे. हेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आम्हाला ह्या शेता हे शेत रस्त्यासाठी देऊन पैसे नको आहेत शेतकऱ्यांना. पैसे तुम्ही आज दिशीला आणि उद्या पैसे संपून जातील. आम्हाला ही जमीन पाहिजे आहे, आमची रोजीरोटी आहे ही. आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळेला एस एम कृष्णा मंत्री होते मंत्री होते त्यावेळेला त्यांनी इथे सर्वे केलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की ही जवळजवळ चाळीस फूट काळी जमीन आहे, ही जमीन रस्त्याला लायक नाही आहे. हे त्यांचं सर्टिफिकेट्स आहे, सरकारचं सर्टिफिकेट्स आहे. सरकारने याला मान्यता दिलेली आहे की हा ह्या हायवे रस्त्यासाठी हा योग्य नाही आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. इथं तिबार पीक येणारी जमीन आहे हे देखील त्यांनीच सांगितलेलं आहे. तर ह्या ठिकाणी दबाव तंत्र वापरून शेतकऱ्यांना धुळीस मिळू मिळवू नका, हीच विनंती तुमच्या माध्यमातून करू इच्छितो. आणि शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे तुमच्या माध्यमातून, आम्हाला आपली शेती वाचवायची आहे. आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये एकत्रित येऊन आपण आपली शेती वाचवूया.